Kasturigandha – द फ्लॉवरींग ट्री भाग 19. असेच दिवस गेले आणि शेवटी हळदीचा दिवस उजाडला. शांताचे घर लग्नासाठी सुशोभित केले होते. घरावर असलेल्या चुडतांच्या जुन्या झावळ्या काढून त्या जागी नव्या झावळ्या टाकण्यात आल्या होत्या. घराच्या सगळ्या भिंती शेणाने सारवल्या होत्या आणि त्यावर चुन्याने सुंदर नक्षी काढली होती. त्यामुळे घराला एक नवा साज चढला होता. गावातल्या पुरुष मंडळींनी घराच्या अंगणात पोपळीच्या 6-7 माळ्या पुरून सुरेख मांडव घातला होता. मांडवाच्या दारात चुडताची कमान करून ती सजवली होती. त्यावर शेजारच्या एका शिकलेल्या कलाकार तरुणाने बकुळीच्या बियापासून बनवलेली सुस्वागतम अशी पाटी लावली होती. अंगणाच्या आजूबाजूच्या परिसराची साफसफाई केली होती. वडाच्या झाडापासून ते शांताच्या अंगणात येणारी वाट शेणाने सारवली होती. त्या वाटेवर दोन्ही बाजूने गावातल्या मुलींनी रांगोळी घातल्या होत्या. अंगणाच्या डाव्या बाजूलाच असलेली जागा पेटण्याने पेटून सपाट केली होती आणि त्यावर काही मोठ्या चुली तयार केल्या होत्या. तिथे गावातील महिला लग्न कार्यासाठी लागणाऱ्या स्वयंपाकाची तयारी करत होत्या. कोणी विविध भाजी चिरून देत होत्या, कोणी नारळ खोवून देत होत्या, कोणी मोठ्या रगड्यावर खोवलेला नारळ वाटायला बसल्या होत्या, कोणी पीठ मळत होत्या, तर कोणी पुऱ्या लाटत होत्या. काही बायका चुलीपुढे बसून मोठ्या पातेलात शिजत असलेला एखादा पदार्थ ढवळत होत्या. स्वयंपाकाचे काम करताना त्यांच्या तोंडून नकळत लग्नाच्या ओव्या येत होत्या. काही जणी मध्येच खिदळून हसत होत्या. गप्पांना तर सीमाच नव्हती. एकूण एक सगळीकडे आनंदी वातावरण होते. घरात काही तरुण बायका जयश्रीला आणि कस्तुरीला सजवत होत्या. दोघींनाही आज सोनेरी किनार असलेल्या पांढऱ्या साड्या नेसवल्या होत्या. साडीमुळे त्या दोघीही खूपच सुंदर दिसत होत्या. कस्तुरीच्या सौंदर्यात तर आणखीनच भर पडली होती. सुंदर केसरचना, त्यावर मोगऱ्याची फुले, हातावर मेहंदी यामुळे दोघीही दृष्ट लागण्याजोग्याच दिसत होत्या. अंगणातल्या तुळशीपुढे दोन पाट मांडले होते.
भटीजीने मंडप देवतेची स्थापना केली होती. जयश्री आणि कस्तुरी मांडवात येऊन बसल्या. पुण्याह वाचन सुरू झाले. लग्नकार्य निर्विघ्नपणे पार पडो यासाठी देवतांचे आवाहन करण्यात आले आणि शेवटी दोन्ही मुलींच्या सासरहून काही जणी उष्टी हळद घेऊन आल्या. श्रीधरची उष्टी हळद घेऊन कांचना आली होती. कांचनाने आज सुंदर रेशमी घागरा चोळी घातली होती. काय वहिनी, आता फक्त एकच दिवस राहिला आहे, मग तुम्ही आमच्याकडे असणार, कांचनाने हळूच कस्तुरीच्या कानात म्हटले. त्यावर कस्तुरी काहीही न बोलता जराशी लाजली. काय खुसफुसूर चालली आहे नणंद आणि भावजईची, आम्हाला पण ऐकू द्या, एक बाई हसत म्हणाली. ते तुम्हाला सांगायचे नाही, ते आमचे गुपित आहे, हो की नाही ग वहिनी, कांचना म्हणाली. यावर कस्तुरीने हळूच लाजत मान हलवली. अजून लग्न झाले नाही, या नंडेने तर वहिनीला आपली करून घेतली, आता नवरोबाचे काय होणार? दुसरी एक बाई तोंडावर हात धरून म्हणाली. वहिनी, सजावट उत्तम केली आहे, पण एक गोष्ट इथे नाही नाहीशी वाटत आहे. कांचनाने आजूबाजूला बघत विचारले. हे ऐकताच जवळ असलेल्या सगळ्या बायका विचारात पडल्या. काय नाही असे वाटले ग तुला? एक बाई आपले हसू लपवीत म्हणाली. इथे उत्तम भारी सजावट केली आहे, विविध फुले पण लावली आहेत, पण एकही कस्तुरीगंधाचे फुल का नाही? कांचनाने प्रश्न केला. त्याबरोबर जयश्री आणि कस्तुरी एकमेकांना पाहू लागल्या. जवळच शांता उभी होती. कांचनाच्या प्रश्नावर ती हसली. अगं वहिनीच्या लाडके, कस्तुरीगंधाची फुले काढणे तितके सोपे नाही. ती फुले कुठे आहेत हे फक्त तुझ्या वहिनीलाच माहीत आहे, आणि ती तर इथे मांडवात बसली आहे, मग ती फुले आणणार? शांता म्हणाली. तू तुझ्या होणाऱ्या वहिनीला सांग हा, आम्हाला ते झाड दाखव म्हणून, एक शेजारीण म्हणाली. नाही नाही, नको हा वहिनी, कोणालाच ते झाड दाखवायचे नाही, कांचना पटकन बोलले. तिच्या अशा बोलण्यामुळे सगळ्या खळखळून हसल्या. चला चला ग, खूप झाल्या तुमच्या गप्पा, खूप वेळ झाला, नवरीला हळद लावूया, एक म्हातारी बाई मध्येच म्हणाली. त्याबरोबर सगळ्यांनी हळदी समारंभाची तयारी केली. जयश्री आणि कस्तुरीच्या अंगाला हळद लागली. शांताचे डोळे भरून आले. आपल्या दोन्ही मुलींचे लग्न लावून देणे हे तिचे मोठे स्वप्न होते आणि ते स्वप्न आज तिला साकारताना दिसत होते.
दुसऱ्या बाजूला राजमहाल श्रीधरच्या लग्नासाठी सुसज्ज झाला होता. राजमहालाबाहेर अतिभव्य असा आकर्षक मंडप उभारण्यात आला होता. मंडपात सर्वत्र मखमली गालीचे दिसत होते. मऊ मुलायम आसने अतिथींना बसण्यासाठी ठेवली होती. सगळीकडे हिऱ्यासमान काचांची झुंबरे लटकत होती. खास विदेशातून आणलेले पडदे त्या मंडपाला आणखी दिव्य रूप देत होते. सनई चौघड्याचा आवाज समारंभात वातावरण निर्मिती करत होता. उंची अत्तराचा वास सर्वत्र दरवळत होता. एकूण एक सगळेच श्रीधरच्या श्रीमंतीची ग्वाही देत होते. राजमहालात श्रीधरचा परिवार एकत्रित आला होता. काही खास श्रीमंत अतिथींनाही आमंत्रित केले होते. कुटुंबी तर आपल्याच धुंदीत होते. सगळीकडे आनंदी आनंदच होता. जो तो हळदी समारंभात प्रफुल्लित झाला होता. एका बाजूला ठेवलेल्या पदार्थाचा खमंग वास येत होता. लग्नासाठी खास कधीही न ऐकलेले असे दुर्मिळ पदार्थही होते. कस्तुरीच्या घरी हळद घेऊन गेलेले सर्वजण परतले होते. श्रीधर, तुझ्या लग्न मंडपात सगळेच काही दिसत आहे. न भूतो न भविष्यती अशी सजावट केलेली दिसत आहे. मी तर म्हणेन तुम्ही कोणतीही कसर ठेवलेली नाही. सांगायचे झाल्यास मी अशी दैदिप्यमान सजावट आजवर बघितली नव्हती. तरी इथे एक गोष्ट नाही असे वाटते. परिवारातील एक सदस्य म्हणाला. काय? सजावटीत एक गोष्ट राहिली? ती कोणती? श्रीधरने विचारले. कस्तुरीगंधा. एवढा खर्च करूनही कस्तुरीगंधाची फुले का नाही वापरली? गेल्या वेळी आम्ही इथे महापूजेला आलो होतो तेव्हा घर कसे सुगंधाने व्यापले होते. आज तो सुगंध हरवलेला वाटत आहे, तो सदस्य म्हणाला. हे सगळे तिथे असलेली कांचना ऐकत होती. ती त्या दोघांच्या जवळ आली. काका, तुम्हाला कस्तुरीगंधाची किती फुले पाहिजे तेच सांगा. आता आमच्या घरात कस्तुरीगंधाचा सडाच पडणार आहे, कांचना अभिमानाने म्हणाली. काय म्हणजे? मला समजले नाही, तो सदस्य म्हणाला.
कस्तुरीगंधाची फुले आमच्या वहिनीचे गुपित आहे. वहिनीशिवाय ती फुले कुठे आहेत हे कुणालाच माहीत नाही. म्हणून आज या घरात कस्तुरीगंधाची फुले नाहीत, कारण आमची वहिनी तर तिच्या लग्नात व्यग्र आहे, कांचनाने सांगितले. श्रीधर हे ऐकत होता. कांचनाचे बोलणे ऐकून त्याला हसू आले. वहिनीनी तुला खूप काही गुपित गोष्टी सांगितलेल्या दिसत आहेत. तुझी वहिनी माझ्याशी तरी कधीच एवढी बोलली नाही, तुझ्याशी मात्र चांगली गप्पा मारते. श्रीधर लटक्या रागाने म्हणाला. मग माझी मैत्रीण आहे ती, माझ्याशी गप्पा मारणारच, त्यात काय विशेष? कांचना म्हणाली. वा ग वा, माझी बायको आणि हक्क तुझा, मोठी आली तू, मी बघतोच, श्रीधरने म्हटले. मला काहीतरी जळलेला वास येत आहे. वहिनी माझ्याशी बोलते म्हणून कोणाच्या तरी हृदयात आग लागलेली दिसत आहे. जळका कुठला. कांचना हसली. चल लबाड कुठली, खूप बोललीस. माझ्याशी भांडल्याशिवाय करमतच नाही ना तुला. वहिनी आल्यानंतर पाहूया ती कोणाची आहे ती, माझी की तुझी. चला आता. श्रीधर पण हसला. त्याबरोबर कांचना धावत गेली. श्रीधरचे मन कुठेतरी हरवले होते. आता काहीच घटका बाकी उरल्या होत्या. त्याने प्रेम केलेली कस्तुरी आता त्याची होणार होती. तर तुम्ही ऐकत होता Kasturigandha – द फ्लॉवरींग ट्री या कथेचा 19वा भाग. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.